नमस्कार मंडळी, परतीचा प्रवास सुरू आहे आणि आता आपण गोव्याकडून मुंबई पनवेलच्या दिशेने येत आहोत. महाड आणि लोणेरेचा टप्पा पार केल्यानंतर आता आपण रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठ्या ट्रॅफिक जंक्शनकडे म्हणजेच माणगावमध्ये प्रवेश करत आहोत. मागून येताना आपल्याला बऱ्यापैकी वेग मिळाला असेल, पण जसे आपण माणगावच्या हद्दीत शिरतो तसे आपल्याला गाडीचा वेग कमी करावा लागतो, कारण गोव्याकडून येताना माणगाव हे एक असं ठिकाण आहे जिथे तुमचा संयम तपासला जातो. तुम्ही समोर पाहू शकता, हायवे आता हळूहळू अरुंद होत आहे आणि दोन्ही बाजूला दुकाने व वाहनांची गर्दी दिसायला सुरुवात झाली आहे. जेव्हा आपण गोव्याकडून येतो तेव्हा माणगाव मार्केट सुरू होण्याआधीच आपल्याला वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसू लागतात. विशेषतः सुट्ट्यांच्या दिवशी किंवा संध्याकाळच्या वेळी इथे ट्रॅफिक जॅम फिक्स असतो. इथे मुख्य अडचण ही आहे की हायवे थेट शहराच्या काळजातून जातो. डाव्या बाजूला एस टी स्टँड आणि दोन्ही बाजूला गजबजलेली बाजारपेठ. यामुळे लोकल रिक्षा, बाईक्स आणि पादचारी हे सतत हायवेवर असतात. त्यातच जर एखादी लक्झरी बस किंवा अवजड ट्रक समोर आला की पूर्ण रस्ता ब्लॉक होतो. पनवेलकडे जाणाऱ्या गाड्यांना इथे पंधरा ते वीस मिनिटे तर कधीकधी अर्धा तास सुद्धा एकाच जागी उभं राहावं लागतं. इथे ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर प्रत्येक ड्रायव्हरच्या मनात एकच प्रश्न येतो, या माणगावला बायपास कधी होणार? गेल्या अनेक वर्षांपासून या बायपासची चर्चा आहे. जर हा बायपास झाला असता तर आज आपल्याला या गर्दीत न शिरता बाहेरच्या बाहेर थेट इंदापूरच्या दिशेने निघून जाता आलं असतं. पण दुर्दैवाने व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बायपासचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. जोपर्यंत हा बायपास सुरू होत नाही तोपर्यंत कोकणातून परतताना माणगावचा हा ट्रॅफिकचा प्रसाद आपल्याला घ्यावाच लागणार आहे. अखेरीस कसाबसा रस्ता काढत आपण माणगाव शहराची गर्दी मागे टाकली आहे. एकदा का आपण माणगाव ओलांडलं की पुढे इंदापूर लागतं आणि तिथून पुढे रस्ता रुंद आणि चांगला आहे. इथून पुढे पनवेल आता जास्त लांब नाही, पण माणगावमध्ये घालवलेली ही वीस ते पस्तीस मिनिटे प्रवासाचा वेळ नक्कीच वाढवतात. जर तुम्ही रात्री उशिरा किंवा पहाटे या मार्गावरून आलात तर कदाचित तुमची या गर्दीतून सुटका होऊ शकते, पण दिवसा प्रवास करताना इथे नो एस्केप आहे. तर मंडळी, हा होता माणगावचा अपडेट. जर तुम्हीही कोकणातून परतत असाल तर माणगावच्या या टप्प्यासाठी थोडा एक्स्ट्रा वेळ नक्की ठेवा. तुम्हाला माणगावच्या ट्रॅफिकचा अनुभव कसा आला आणि तुम्हाला काय वाटतं, हा बायपास कधी पूर्ण होईल, हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सुरक्षित रहा, पाहत रहा Sawant Family Stories.